नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news. Islampur high school इस्लामपूरच्या 1986-87 सालच्या दहावी क च्या विद्यार्थ्यांनी यावर्षीही अनोखा शिक्षक दिन साजरा केलाय. विद्यार्थी यांनी आपल्या जन्मापासूनच बसायला, आपल्या हाताला धरून चालायला, आपल्याला बोलायला शिकवणारे तसेच वेळोवेळी आपल्यावर चांगले संस्कार घडवून आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले आद्य शिक्षक, आपले आदरणीय आई वडील यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून शिक्षक दिनादिवशी माजी विद्यार्थी यांनी एकत्र येत त्यांचा सत्कार केलाय. वर्गमित्रांच्या आईवडिलांचे अभिष्टचिंतन केलं व त्यांचे आशीर्वाद घेतले. या अनोख्या सत्कार सोहळ्याची कल्पना सुनील पाटील यांनी मित्रांच्या समोर मांडताच सर्व मित्रांनी ते ताबडतोब मान्य केली व लगेच इस्लामपूर हायस्कूल इस्लामपूर 1987 बॅचचे दहावी क चे विद्यार्थी मित्र ग्रुप ॲडमिन शरीफ तांबोळी, संतोष जाधव, रियाज मोमीन, सुनील पाटील, संग्राम माने, सुधीर पाटील, वसंत शिंदे या सर्व वर्गमित्रांनी या अनोख्या सोहळ्याचे आयोजन केलं. या अनोख्या सोहळ्याचे समाज माध्यमावर कौतुक होताना दिसत आहे. वर्गमित्रांच्या घरी जाऊन त्यांच्या आई वडिलांचे दर्शन घेतल्याने एक वेगळेच समाधान मिळाल्याचा आनंद होताना वर्गमित्रांनी धन्यवाद दिले. लक्ष्मण पाटील, 7 star news, Islampur.